बघू शकता, हे नॉर्मल आपलं ताक आहे, पण हे थोडंसं घट्टसर आहे आणि त्यात मग वरून फोडणी दिलेली आहे. जिरं, थोडीशी मोहरी, थोडंसं हिंग, अगदी किंचित एवढीशीच हिरवी मिरची आणि भरपूर कोथिंबीर, थोडंसं गूळ चवीनुसार, कढीपत्ता पण होता फोडणीमध्ये, मीठ चवीनुसार. हे सर्व घालून छान घुसळून घेतलं आधी ताक आणि वरतून मग फोडणी दिली. हे तुम्ही घेऊ शकता भातासोबत. आजच्या जेवणामध्ये सलाड घेतलेला आहे, बीट, गाजर, काकडी. आधीही मी अर्धा तास आधी खाल्लेला आहे. थोडासा भात आणि ही पापडीची भाजी अगदी थोडासा मसाला घालून केलेला आहे. लाल तिखट अगदी नावालाच घातलेला आहे. कांदा, लसूण, लसणाने कसं टेस्ट येते थोडं, जिरं, मोहरी, हिंग थोडासा आणि परतून घेऊन मग घेवडा परतून घेतलेला आहे आणि ही भाजी केलेली आहे. आता ताक आहे ते आता मी घेत आहे आणि हे ताक नुसतंही पिऊ शकता तुम्ही, गुळाने काहीच होत नाही. चवीला एकदम उत्तम लागतं आणि पोटासाठीही छान असतं आणि चवीला दोन घास जास्तच जातात. असं सात्विक जेवण जेवलात तर तुमचा आजार नक्कीच बरा होईल. आता ह्यावरती मी एक चमचा साजूक तूप घालणार आहे भातावरती. तूप जेवढं जास्त खाल तेवढा आतड्यांची रिकव्हरी छान होते आणि पोटामध्ये स्थिरता येते. आता हे जेवण जेवल्यानंतर अजिबात तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही बिना मसाल्याचं किंवा बिना तिखटाचं जेवण जेवत आहात. ती अशी रेसिपी नक्कीच बनवून बघा आणि अशाच माझ्या रेसिपी नवीन नवीन जशा जमतील तशा मी टाकत जाईल, पोस्ट करत जाईल. तर ही हे जेवण आजचं साधं सिंपल कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
यूट्यूबवर बरंच सर्च केलं की साधं जेवण, कमी तिखटाचं जेवण कसं बनवायचं.
काय जेवण कसं स्वयंपाक बनवायचा कमी तिखटाचं वगैरे काय काय ऑप्शन असतं, पण एकही व्हिडिओ नाही आहे. तर त्यासाठी म्हणून मी विचार केला की मी जे खाते आहे, कारण मलाही थोडासा तशीच स्टेज आहे, एकदम जास्तीचं नाही आहे पण आहे मला. तर मी माझ्या रुटीनमध्ये काय काय जेवणार आहे, काय काय खाणार आहे, नाश्ता काय असेल थोडंफार ते इन्क्लूड करायचा प्रयत्न नक्कीच करील. तर माझा हा चॅनल तुम्ही नक्कीच बघा.